नमस्कार मित्रांनो, premachi gosht ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता जो काही मंगळागौरीचा खेळ सुरू असतो ह्या खेळामध्ये ही सावनी हरलेली असते. आता सावनीची फ्रेंड्स या सावनीला बोलते की अगं सावनी, मुक्ता बघ कशी जिंकली आणि तू प्रत्येक वेळेस हरते. आता ही सावनी या आपल्या फ्रेंड्सला बोलते की मी बघ आता इथून पुढे कसा खेळ खेळणार आहे, आयुष्याचा खेळ खेळणार आहे मी मुक्ताबरोबर. आता मी आयुष्याचा खेळ खेळून सागर आता हे घर जे आदित्यच्या नावावर करणार आहे ना, ते घर मी आता आदित्यच्या नावावर झाल्यावर माझ्या नावावर करून घेणार आहे, असेही सावनी आपल्या मैत्रिणींना सांगत असते. आता त्याच वेळेस मित्रांनो मुक्ता ही दरवाजामध्ये येते आणि मुक्ता ही सावनीचं सर्व काही बोलणं ऐकते. आता हे बोलणं ऐकताच इकडे सावनीला तर खूप आनंद झालेला असतो, परंतु मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. मुक्ताला वाटतं की आपण खरोखर आदित्यचा विचार करून हे घर आदित्यच्या नावावर केलं, परंतु सावनीच्या मनामध्ये एवढं पाप, असा सर्व काही प्रश्न आता या मुक्तासमोर उभा राहतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.